हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि चला आता आपल्या आजच्या छानशा आणि महत्त्वाच्या अशा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सो बघा मग ॲक्च्युली माझ्याकडे कस्टमरचं काम आलेलं होतं, त्या मानाने मी पहिल्यापेक्षा काम हे जरा कमी घेते. आता सध्या जरा ओळखीचं होतं, सो त्यामुळे घेतलेलं होतं. तर त्यांची छान अशी पैठणी साडी होती आणि त्यावर आपण खूप सुंदर असा आरीवर्कला टच करणारा पण आरीवर्क न करता छान असा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. सो तो मी तुमच्यासोबत शेअर करते. सो त्याच्या आधी मी तुम्हाला साडी दाखवते कशी आहे ती. तर ही आहे छान अशी पैठणी साडी. तर सुंदर असा ग्रीन कलर आहे. खरं तर ग्रीन कलर खूप छान दिसतो आणि याचेही काठ आहेत. तर कॉपर गोल्डन शेडमध्ये काठ आहेत, छानमध्ये अशी पोपटी बॉर्डर आहे, त्यामुळे तर हा काठ अजून अट्रॅक्टिव्ह दिसतोय. त्याचबरोबर संपूर्ण साडीला अशा पद्धतीने छोटी छोटी बुट्टी आहेत. सो खूप सुंदर अशी ही साडी आहे, छान बॉटल ग्रीन कलरची. मला तर पर्सनली ही साडी खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर याचा जो काही ब्लाऊज होता तर हा सेम होता ग्रीन कलरचा, म्हणजे काही कॉन्ट्रास्ट वगैरे नव्हता, कारण बऱ्याचदा काय असतं की कॉन्ट्रास्ट कलर असतो साडीचा, यामध्ये तसं काही नव्हतं. साडीला सेमच कलरचा ब्लाऊज पीस होता. ह्या साडीला करायचं होतं पिको फॉल. सो बघा मग प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे पिको केलेला आहे. बऱ्याचदा पिको व्यवस्थित गोलाकार करता येत नाही, तर मी तुम्हाला दाखवते बघा किती सुंदर असं व्यवस्थित फिनिशिंग सहित आपण इथे हे पिको करून घेतलेलं आहे. तर माझ्याकडे जी काही मल्टीफंक्शनची मशीन आहे त्यावर मी पिको करत असते आणि खरं तर खूप सुंदर प्रॉपर असं छान फाईन फिनिशिंग सहित त्याची पिको येते, तुम्ही बघू शकता. आणि हे कसं करायचं तर याचा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने पिको करायचं. कारण बऱ्याचदा पिको करताना जर साडी प्रॉपर पकडली गेली नाही ना तर पिको छान गोलाकार येत नाही आणि मग तिथून लवकर धागे निघण्याचे चान्सेस सुद्धा असतात. सो तसं होऊ नये त्यासाठी कशा पद्धतीने पिको करावा तर तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर या साडीला लावायचं होतं फॉल, तर बघा फॉल इथे लावलेला आहे, ते सुद्धा एकदम छान असं खालची जी काही शिलाई आहे ना तुम्ही ते बघू शकतात किती सुंदर अशी प्रॉपर छोटीशी घेतलेली आहे. तसं मी तुम्हाला थोडंसं व्यवस्थित सरळ करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
आणि त्याचबरोबर ना याला हात शिलाई केलेली आहे बघा. आणि तुम्ही बघितलं तर तो इथे म्हणजे कुठे वाटणारच नाही की आपण हात शिलाई केलेली आहे. इतके सुंदर असं प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे पिको म्हणजे पिकोची इथे टीप आणि हात शिलाई केली आहे की सुंदर असा फिनिशिंग सहित फॉल लागला गेलेला आहे. कुठेही साडी गोळा वगैरे झालेली नाहीये. हे बघा इकडनं सुद्धा आपण सुंदर दिसतंय बघा, एकदम छान व्यवस्थित एकसारखं लागलं गेलेलं आहे. तसं तर फॉल आपण धुवून प्रेस करून व्यवस्थित इस्त्री करून इथे लावत असतो. म्हणजे काय होतं की साडी कस्टमरने वेअर केल्यानंतर ज्यावेळेस फर्स्ट टाईम कस्टमर साडी धुईल तर तो फॉल लूज पडायला नको, गोळा व्हायला नको. कारण काय होतं, फॉल हा कॉटनचा असतो तर तो धुतल्यानंतर थोडासा तरी आकसतो, म्हणजे असं कमी होतं. सो त्यामुळे काय होतं, आता फॉलला एक साईडनी पिकोची टीप असते आणि एक साईडने हात शिलाई असते. मग हात शिलाईच्या साईडने काय होतं की तो फॉल असा गोळा होतो, मग साडी अशी गोळा झाल्यासारखी दिसते आणि सगळं भंगार दिसतं आणि सगळं लुकच जातं. सो तसं होऊ नये त्यासाठी काय करायचं, आपण आधीच फॉल धुवून घ्यायचा, प्रेस करून व्यवस्थित इस्त्री करून लावायचा, जेणेकरून कस्टमरसुद्धा हॅप्पी होईल, कस्टमरला छान असं म्हणजे साडी यूज करता येईल आणि त्यांना असे छोटे मोठे काहीच प्रॉब्लेम येणार नाही की फॉल उलटा पडतोय, तो गोळा होतोय, आकसतोय, मग मिरी व्यवस्थित येत नाहीये, तर हे काहीच प्रॉब्लेम यायला नको, त्यासाठी मग फॉल धुवून लावायचा. तर तो कसा धुवायचा, किती म्हणजे कुठल्या किती सुकवला गेला पाहिजे, किती ओला पाहिजे किंवा एकदम कडक सुकवायचा का काय, तर हे मी याआधी व्हिडिओ टाकलेला आहे Sayali Fashion Designer या चॅनलवर. तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन करते, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ बघून साडीला प्रॉपर असा फॉल कसा लावावा ते हे सहजच लक्षात येईल. आता ह्या साडीला दोन्ही साईडनी पिको होतं खरं तर, आणि ना तसं बघायला गेलं तर मला पिको फॉलला फार टाईम लागतो ब्लाऊज शिवण्यापेक्षा. मला सवय नाही आहे. मी आधी राहत होती ना तर तिथे मी स्वतः पिको फॉल करत नव्हती, एक लेडी होती मी तिच्याकडे देत होती, त्यामुळे माझं हे काम वाचत होतं आणि हात शिलाईला ना तसं मला फार टाईम लागतो. पण आता इथे आल्यापासून जे काही काम असतं तर ते सगळं स्वतः मलाच करावं लागतं, कारण मग इथे मला काही लेडी पाहिजे तशी अजून भेटलेली नाही आहे. सो असो, त्यामुळे मग मी स्वतःच केलेलं आहे. तर मला तर हात शिलाई करायला खूप टाईम लागलेला आहे, पण तो पटापट करण्यासाठी काय टिप्स वगैरे फॉलो करायच्या तर ते मी तुम्हाला नक्कीच सांगेल. ॲक्च्युली मी ना डायरेक्ट फरचीवर बसून फॉल लावते, म्हणजे मला तसं कम्फर्टेबल वाटतं. बरेच जण रायटिंग पॅड असतो किंवा आपला पाट असतो, एखादा छोटासा स्टडी टेबल त्यावर ठेवून पण त्यांचं पटपट होतं. पण मी पर्सनली मला इथे आल्यापासून तरी सवय लागलेली आहे की मी डायरेक्ट फरचीवर सर्व साडी टाकून देते, साडी तशीच राहून देते, पण मी हालत हालत हात शिलाई करते, जेणेकरून कुठे गोळा पण होत नाही आणि काहीच नाही. म्हणजे एवढ्या बाबतीत तरी मी असं करत असते. सो तुम्ही कशा पद्धतीने करतात आणि तुम्हाला कसं कम्फर्टेबली फॉल लावणं होतं तर ते कमेंट करून नक्कीच कळवा मला, कारण प्रत्येकाची म्हणजे ट्रिक वेगळी असते, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते आणि प्रत्येकाच्या पद्धतीनुसार त्यांना कामचं स्पीड डिपेंड असतो की त्यांना कुठलं सोपं वाटतंय, जे सोपं वाटतं त्या पद्धतीने त्यांचं काम लवकर होत असतं. असं तर बघा मग अशा पद्धतीने ही साडी छान अशी प्रॉपर फिनिशिंग सहित पिको फॉल करून झालेली आहे. आणि आता राहिला प्रश्न की पिकोफॉलची मी किती शिलाई घेत असते, तर मी तुम्हाला सांगते की मी पिकोफॉलचे ॲक्च्युली बघा सध्या ना फॉलची रेट हे वाढलेली आहे पहिल्यापेक्षा. तर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये जर का शिलाई रेट कमी असेल तर तुम्ही 60 रुपये पिकोफॉलचे घेऊ शकता. जर मीडियम असेल, आता बघा इथे तर दोन्ही साईडनी पिको केलेलं होतं, तर मग अशा वेळेस तुम्ही 70 रुपयेसुद्धा घेऊ शकतात किंवा 80, म्हणजे 60, 70, 75, 80 या दरम्यान तुम्ही पूर्ण पिकोफॉलची म्हणजे शिलाई घेऊ शकतात. सो ते तुमच्या एरियावर डिपेंड आहे किंवा तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला याची पिकोफॉलचे किती शिलाई रेट घ्यायची आहे ते. ठीक आहे, सो तुम्हाला नक्कीच अंदाज आला असेल. त्यानंतर आता याच्यावरचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. तर बघा छान असा आरीवर्क सहित याचा ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे. बघा छान असे लटकन लावलेलं आहे, सिल्क थ्रेड आहे आणि हे ग्रीन कलरचे स्टोन आहे. हे बघा, सो खूप सुंदर असे लटकन लावलेले आहेत आणि हे जे काही लटकन आहेत तर हे कस्टमरने स्वतः आणून दिलेले आहेत त्यांच्या चॉईसनुसार, त्यांना जसे हवे होते तसे. ठीक आहे, तर बघा हा ब्लाऊज कंप्लीट स्टिच झालेला आहे. तर हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे, तर याचासुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी आधी ऑलरेडी टाकलेला आहे. डायरेक्ट कपड्यावर याची आपण कटिंग केलेली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर कशी कटिंग करायची, कॅल्क्युलेशन कसं करायचं, त्याचबरोबर मार्किंग कशी करायची, तर हे नक्कीच लक्षात येईल. ते सुद्धा परफेक्ट मुंडा वगैरे व्यवस्थित मॅच करत. ठीक आहे, तर बघा मग याची जी काही बाही आहे तर ही ह्या पद्धतीने आहे. खरं तर इथे आपण ना तुम्ही बघू शकतात हे छोटे छोटे आरीवर्कचे रेडीमेडचे पॅचेस असतात ना, तर ते लावलेले आहेत. तर ते फॅब्रिक ग्लूने लावलेले आहे. तर फॅब्रिक ग्लूने कशा पद्धतीने वगैरे लावायचं तर त्याचा व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे. त्यानंतर इथे गोल्डन कलरची जी काही कॉपर गोल्डन, गोल्डन पण एक कॉपर गोल्डन स्टोन आहे बघा, व्हाईट नाही आहे याच्यामध्ये. तर कॉपर गोल्डन स्टोनवाली जी काही लेस होती तर ती इथे आपण लावलेली आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे बघा इथे साडीला नाही का इथे पोपटी बॉर्डर आहे ना, तर त्या बॉर्डरमध्ये आपण ही लेस लावली आहे जी कस्टमरची रिक्वायरमेंट होती. सो कस्टमरला जसं हवं होतं तसं आपण हे वर्क केलेलं आहे. तर कस्टमरने हे पॅचेससुद्धा आणून दिले होते त्यांच्या चॉईसनुसार, तर ते आपण लावलेले आहे. तर 20 पॅचेसचा हा सेट होता, तर त्यामध्ये एका याच्यामध्ये 10-10, एका बाहीला 10 असं आपण इथे लावलेलं आहे. आणि ही जी काही बॉर्डर आहे तुम्ही बघू शकता. तर तुम्ही म्हणाल की हे आरी वर्क केलेलं आहे का, तर नाही. तर बघा हा ब्लाऊज सिम्पल प्लेन आपण स्टिच करून घेतलेला आहे आणि त्यानंतर हाताने आपल्या ही जी काही आरीवर्क सारखी दिसणारी लेस आहे, म्हणजे आरीवर्कच ऑलरेडी केलेला आहे, तर ती लेस आपण इथे हाताने लावलेली आहे. तुम्ही आतल्या साईडने बघू शकता, इथे टाके तुम्हाला दिसत असतील. तर हे जे काही वर्क आहे ना तर हे गोल्डन होतं, सो त्यामुळे आपण गोल्डन धागा यूज केला म्हणून तो आतून दिसतोय, कारण असं पण आपल्याला वरून फिनिशिंग प्रॉपर येणं जास्त गरजेचं होतं. आणि ही लेस ना सध्या आता नवीन निघालेली आहे आणि हे जे काही वर्क आहे ना तर हे त्यांनी नेटवर केलेलं आहे. गोल्डन कलरचा प्लेन नेट असतं त्यावर हे केलेलं आहे आणि त्याची अशी बॉर्डर म्हणा, तुम्ही लेसही म्हणू शकतात, काहीही म्हणू शकतात. सो तसं बाजारात आता सध्या खूप आलेलं आहे, खूप ट्रेंड चालू आहे. तर तुम्हीसुद्धा जर का तुम्हाला कमी बजेटमध्ये आरीवर्क सहित ब्लाऊज रेडी करायचा असेल तर तुम्ही अशी रेडीमेड लेस लावू शकता. म्हणजे तुम्ही एखाद्या टेलरकडून स्टिच करून घेत असेल तर टेलरला तुम्ही सांगू शकता की आम्हाला अशी बॉर्डर लावायची आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार नेऊन कस्टमरकडून ती लावून घेऊ शकता, म्हणजे सॉरी तुमच्या टेलरकडून लावून घेऊ शकतात. किंवा तुम्ही स्वतःचं ब्लाऊज शिवत असेल तर मग तर सोपंच आहे, सिम्पल ब्लाऊज स्टिच करायचं आणि त्यानंतर हे वर्क करायचं. तर हे पॅचेस आपण बाही जोडण्याच्या आधीच लावलेले आहेत. मेन म्हणजे फक्त ही लेस आणि ही लेस हे आपण कंप्लीट ब्लाऊज झाल्यानंतर लावलेलं आहे. तर हे सुद्धा स्टेप बाय स्टेप मी व्हिडिओ टाकलेले आहे. म्हणजे तुम्हाला जर असा ब्लाऊज रेडी करायचा असेल कटिंगपासून संपूर्ण स्टिचिंगपर्यंत तर कुठल्या स्टेप बाय स्टेप करत हे वर्क करावं, कशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच करावं, तर हे सहजच तुमच्या लक्षात यावं यासाठी. तर ही जी काही बॉर्डर आहे ना, तर ही आपण बघा संपूर्ण ब्लाऊजला इथे लावून घेतलेली आहे बॅक साईडला. तर त्यामुळे याचा जो काही गळा होता ना तर तो आपण इथे खरं तर सिम्पल घेतलेला आहे. मी तुम्हाला दाखवते, थांबा. इथे ॲक्च्युली हुक लुक हात शिलाई सगळं रेडी झालेलं आहे, कारण की आज मला कस्टमरला हे ब्लाऊज द्यायचे आहेत आणि कस्टमरने हा ब्लाऊज त्यांना कोणाच्या तरी लग्नाला जायचं आहे, सो त्यासाठी स्टिच करून घेतलेला आहे. तर बघा मग इथे सिम्पल गोल गळा घेतला होता आणि त्यानंतर हाताने आपण हे वर्क करत करत हे लावून घेतलेलं आहे. तर असंच वर्क आपण आरीवर्कने सुद्धा करू शकतो. तर आरीवर्कने कसं करायचं, तर आरीवर्कचा क्लास मी 15 दिवसाचा याआधी घेतलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा. त्यामध्ये मी अतिशय म्हणजे क्लासेसचेच व्हिडिओ आहे. तर आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर गेल्यावर प्लेलिस्टमध्ये तुम्हाला आरीवर्क क्लासेसचं एक फोल्डर दिसेल, म्हणजे प्लेलिस्ट, आणि त्यामध्ये तुम्हाला सगळे व्हिडिओज बघायला मिळतील. आरीवर्कसाठी कुठलं मटेरियल लागतं, कशा कुठून घ्यायचं, कशा पद्धतीने यूज करायचं, रिंग, स्टँड फिटिंग हे सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. चेन स्टिच यूज करून मग हे जे काही इथे गहू बीट्स आहे, मनी वर्क्स आहे, स्टोन लेस आहे, शुगर बीट्स आहे, तर हे सगळं कसं वर्क करायचं तर हे मी त्या क्लासेसमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही हे असं रेडीमेड लेस आणू शकतात किंवा तुम्हाला जर का डायरेक्ट वर्क करायचं असेल आरी वर्कचं तर तुम्ही तसंही करू शकतात, म्हणजे जसं तुम्हाला हवं असेल तसं. जर कस्टमरला आरी वर्क करून घ्यायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने आरी वर्क करून देऊ शकता. बट जर कस्टमरला कमी बजेटमध्ये हवं असेल आणि कस्टमरची रिक्वायरमेंट असेल की कमी पैशामध्ये झालं पाहिजे, तर अशा वेळेस मग, कारण की लग्नासाठी जर हवं असेल वन टाईम पण बऱ्याच जण यूज करत असतात, सो अशा वेळेस तुम्ही अशी लेस यूज करू शकता कमी बजेटमध्ये. असा छान असा ब्लाऊज रेडी होतो. तर बघा की खूप सुंदर असा खरं तर हा पैठणी साडीवरचा आपला डिझायनर आरीवर्कला टच होईल असा ब्लाऊज रेडी झालेला आहे. सो आता मी याला मटेरियल किती लागला आणि याची शिलाई किती घ्यावी तर हे सांगते. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा कोपऱ्यापर्यंत बाही होते, त्यामुळे 1 मीटर अस्तर आपल्याला इथे लागलेला आहे. त्याचबरोबर पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे की ही जी काही लेस आहे तर ही 150 रुपये मीटर मिळते. तर अशी बाहीला आणि हा बॅक पार्टला आणि पुढे फक्त आपण खूप पट्टीपर्यंत एका साईडने घेतलेला आहे, कारण एका साईडने पदर असतो. सो मग तिथे तर असं टोटल आपल्याला ही जी काही लेस आहे आरीवर्कसारखी तर ती कंप्लीट 2 मीटर लागलेली आहे, म्हणजे 2 मीटर ही लेस झाली, बरोबर. त्यानंतर हे स्टोन आणि ही जी काही गोल्डन कॉपर गोल्डन लेस दिसते तर ही सुद्धा आपल्याला 2 मीटर इथे लागलेली आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला हे 2 मीटर आणि हे 2 मीटर लागलेलं आहे आणि हे दोन्ही पण आपण ब्लाऊज स्टिच झाल्यानंतर लावलेलं आहे. फक्त हे जे काही आहे ना पॅचेस, तर हे ज्यावेळेस बाही रेडी होते तर त्यावेळेसच आपण डायरेक्ट लावलेलं आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ बघा, म्हणजे कशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप लावायचं हे लक्षात येईल. आता याची शिलाई किती घ्यावी, आता महत्त्वाचा पॉईंट आहे की हे जे काही मटेरियल आहे म्हणजे ही लेस झाली, ही गोल्डन लेस झाली, हे पॅचेस झाले, त्याचबरोबर हे लटकन झाले, तर हे सगळे मला कस्टमरनी त्यांच्या चॉईसने आधीच आणून दिलेले आहे. तर आता मला फक्त ह्या ब्लाऊजची शिलाई घ्यायची आहे. फक्त ह्या ब्लाऊजचं अस्तर मी यूज केलेलं आहे, हुक टच बटन वगैरे सगळं मी वापरलेलं आहे. पण कुठल्या डिझाईनची लेस वगैरे यूज करायची हे कस्टमरवर डिपेंड होतं, सो त्यांनी त्यांच्या चॉईसने आणून दिलेलं आहे. तर बघा, जर कस्टमरने तुम्हाला सगळंच आणून दिलेलं आहे, तुम्हाला फक्त स्टिच करायचं असेल तर फक्त तुम्हाला सिम्पल शिलाई महत्त्वाची असते. तर सिम्पल आता हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे, खरं तर तुम्हाला मी एकदा दाखवून घेते. आणि याचा पफ वगैरे ना एकदम छान असा बघा परफेक्ट आलेला आहे. सो याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्ही बघा, फिटिंगला नक्कीच हा ब्लाऊज खूप सुंदर बसणार आहे. बघा खूप छान प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. बघितल्यावरच लक्षात येते पफ, टच बटन वगैरे, त्याचबरोबर हुक पट्टी वगैरे सगळं एकदम प्रॉपर लागलं गेलेलं आहे. त्याचबरोबर इथे ही जी काही फिटिंगची लाईन आहे ना तर ती सुद्धा एकदम बघा प्रॉपर अशी सरळ आलेली आहे. बऱ्याचदा ती सरळ येत नसते, सो त्यासाठी सुद्धा कशा पद्धतीने फिटिंग टाकावी, कारण बऱ्याचदा बाही जोडण्यापासून स्टेप असतात की शोल्डर कसं जोडावं, बाही कशी जोडावी, जेणेकरून मुंड्यातले जोड खालीवर होणार नाही, फिटिंगची लाईन बरोबर सरळ यावी, यासाठीच एकदम स्टेप बाय स्टेप अतिशय सावकाश मी फिटिंग कशी टाकायची त्याचा व्हिडिओ आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर टाकलेला आहे. तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर कुठलाही ब्लाऊज असो, वन टक्स असो, फोर टक्स असो, प्रिन्सेस असो, कटोरी असो, तुम्हाला फिटिंगला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही कोणी नवीन असाल किंवा फिटिंगमध्ये जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर एकदा फक्त 10 मिनटं किंवा 5 मिनटं वेळ काढून तो व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. ठीक आहे. सो बघा फिटिंगची लाईन वगैरे एकदम प्रॉपर आलेली आहे. महत्त्वाचं म्हटल्याप्रमाणे फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे. आणि आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे याची शिलाई. तर बघा सिम्पल जर ब्लाऊज आपण स्टिच केला तर मग मी इथे 350 ते 400 रुपये शिलाई घेत असते, कारण की आता कोपऱ्यापर्यंत बाही आहे तर अस्तरसुद्धा जास्त लागत असतं. ही नॉट मी स्वतःची आहे तर ती मी यूज केलेली आहे. तर 10 रुपये मीटरने ही लेस मिळत असते. एका ब्लाऊजसाठी आपल्याला 1 मीटर not he sufficient असते. सो बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजसाठी टोटल मी 1000 रुपये शिलाई याची घेणार आहे. तर ते का तर ते तुम्हाला सांगते, कारण की हा ब्लाऊज ना मला स्टिच करताना खूप टाईम गेलेला आहे. टाईम म्हणण्यापेक्षा 2-3 दिवसात मी हा ब्लाऊज कंप्लीट केलेला आहे, कारण की ब्लाऊजची कटिंग झाली, अस्तर वगैरे जोडून ठेवलं, बाहेर रेडी केल्यानंतर हे चिटकून सुकोपर्यंत मला वेट करावा लागला आणि मग घरातली कामं आवरता आवरता माझा पूर्ण दिवस संपला आणि दुसऱ्याच दिवशी मला हे हातात घेता आलेलं आहे.
त्यानंतर ही जी काही लेस आहे तर ही सुद्धा लावायला मला खूप टाईम लागलेला आहे. मी स्टेप बाय स्टेप लावलेला आहे, कारण की हाताने एक एक टाका टाकत टाकत प्रॉपर ते दिसणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही जर आधी जर बघितलं असेल ॲक्च्युली ही लेस कशी लावायची तर याचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे ही तुम्हाला ही लेस कशी लावायची प्रॉपर फिनिशिंग सहित हे सहज लक्षात येईल. कारण याच्या दोन्ही पण साईडला नेट असतं, तर ते कशा पद्धतीने फोल्ड करायचं, कशा पद्धतीने मॅनेज करायचं आणि कशा पद्धतीने पकडत पकडत एकसारखं लावायचं, कारण की इथे बॉर्डर पण एकसारखी लागली गेली पाहिजे, कमी जास्त दिसायला पण नको. तर हा पॉईंटसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे ही लेस हाताने एक एक टाका टाकत टाकत मला खूप टाईम लागला, कारण इकडनं पण स्टिच करावं लागलं आणि इकडनं पण, म्हणजे दोन्ही साईडने. सो त्यासाठी फार टाईम लागलेला आहे. त्याचबरोबर इथे व्यवस्थित जास्त वेळ टाके टाकून ते पॅक करायचं होतं, यामध्ये सुद्धा खूप टाईम गेलेला आहे. त्यानंतर हा एकदम डीप असा गोल गळा होता, त्यामुळे यातही खूप टाईम गेला आणि पुढेही आपण लावलेला आहे. तर खरं तर ना याला इतका टाईम लागलेला आहे ना, तर माझे अजून 2 ब्लाऊज शिवून झाले असते, म्हणजे हातानेच याला करायला इतका टाईम लागला. त्यानंतर इथे फॅब्रिक ग्लू लावा, मग ही स्टोन व्यवस्थित मोजून घेतली, मग ती लावलेली आहे, ते ती आता सुकली आहे म्हणून तुम्हाला असं एकदम प्रॉपर व्यवस्थित दिसते. पण ज्यावेळेस ते लावत होतं तर ते सगळं व्हाईट पण दिसत होतं, थोडा धक्का लागला तरी ते हलत होतं. थोडं जरी ब्लाऊज व्यवस्थित पकडला नाही तर तो ब्लाऊजच्या दुसऱ्या पार्टला तो ग्लू लागत होता. सो अतिशय काळजीपूर्वक मला स्टेप बाय स्टेप हा ब्लाऊज स्टिच करावा लागलेला आहे. खरं तर त्यामुळेच मी ह्या ब्लाऊजची शिलाई जास्त घेतलेली आहे. एवढ्या टाईममध्ये तर मी म्हणते आता ब्लाऊज स्टिचिंगचं ठीक आहे, पण हे जे हाताने जे मी केलं आणि हे जो वेट केला याच्यामध्ये माझे 2 ब्लाऊज तर कंप्लीट झालेच असते स्टिच करून. सो त्यामुळे मग मी ह्या ब्लाऊजची शिलाई 1000 रुपये इथे घेतलेली आहे. ठीक आहे. सो नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या ब्लाऊजची शिलाई मी किती घेतलेली आहे, त्याचबरोबर किती मटेरियल यूज केलेलं आहे, किती मीटर लागलेलं आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे ही जी काही लेस आहे तर ही 150 रुपये मीटर आहे, 2 मीटर लागली. आणि ही 40 ते 50 रुपये मीटर मिळते स्टोन, तर ती सुद्धा 2 मीटर लागलेली आहे. आणि हे पॅचेस आता याचा रेट मला माहीत नाही आहे, हे कस्टमरनेच आणून दिलेला आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हा ब्लाऊज कंप्लीट स्टिच झालेला आहे. त्याची शिलाई, याचे लागणार मटेरियल किती लागतं तर हे तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल, आणि पिकोफॉलची शिलाईसुद्धा. सो मग खूपच इम्पॉर्टंट टॉपिक आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की डिझायनर ब्लाऊज कसा स्टिच करावा. अजून एक महत्त्वाचं म्हणजे बघा, सपोज आता तुम्ही एखाद्या असं असाल की तुम्हाला ब्लाऊज स्टिच करता येत नाही, पण असा डिझायनर ब्लाऊज तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्ही सिंपल गोल गळ्यासहित एकदम साधा सिंपल ब्लाऊज टेलर करून शिवून घेऊ शकतात आणि घरीच हे लावू शकतात. सो याचा व्हिडिओ टाकलेला आहे तर तो तुम्ही व्हिडिओ बघा. फॅब्रिक ग्लूसुद्धा 10 ते 20 रुपयाला छोटीशी बॉटल मिळते, तर तीसुद्धा यूज करून तुम्ही हे आणि हे चिटकू शकता. ठीक आहे. आणि हे काय लगेच निघत नाही, कारण तो फॅब्रिक ग्लू असतो. फॅब्रिक म्हणजे कपड्याचाच, तर कापडाचासाठीच यूज करणार तो ग्लू असतो, त्यामुळे ना कापड खराब होतं ना तो लवकर निघतो सुद्धा. सो जर तुम्हाला ब्लाऊज स्टिच करता येत नाही पण असा ब्लाऊज जर छान रेडी करायचा असेल तर तुम्ही तुमच्या रेग्युलरच्या टेलरकडून सिम्पल ब्लाऊज स्टिच करून घरीच छान असं आरीवर्क करू शकता. किंवा तुमच्याकडे टाईम नसेल किंवा तुम्हाला हेही करायचं नसेल तर तुम्ही कस्टमरला ही लेस आणून देऊन त्यांच्याकडूनच घेऊ शकतात आणि एक्स्ट्राचे चार्जेस त्यांना देऊ शकता. ठीक आहे, म्हणजे दोन ऑप्शन आहे. आणि तुम्ही स्वतः जर असाल किंवा तुम्हाला आरीवर्क करता येत नसेल तरीसुद्धा तुम्ही असा ब्लाऊज करू शकता. किंवा आरीवर्क तुम्हाला करता येते पण कस्टमरला कमी बजेटमध्ये पाहिजे नसेल तर त्यांना तुम्ही अशी आयडिया नक्कीच देऊ शकता. म्हणजे ह्या पॅटर्नमध्ये ब्लाऊज तयार करण्याचे खूप सारे फायदे आहे. ज्या ज्या कस्टमरला काही काही गोष्टी पॉसिबल होत नसेल तर अशा सगळ्याच माझ्या मैत्रिणींना असा ब्लाऊज नक्कीच रेडी करता यावा, यासाठी खास हा असा ब्लाऊज मी रेडीसुद्धा केलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेला आहे. सो ह्या पॉसिबिलिटीमध्ये तुम्ही कुठल्या कॅटेगरीत बसताय हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला महत्त्वाचा आजचा इम्पॉर्टंट व्हिडिओ इथेच थांबूयात. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर यामध्ये काही डाऊट असतील, काही प्रॉब्लेम्स असतील तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.